अनिकेत मांगडे, काका पवार तालीम पुण्याचा पैलवान विजय. पत्रकार मित्र नोंद घ्या. पत्रकार बंधू नारायण घोडे, बाजीराव घोडे, संजय घोडे, अविनाश जाधव, प्रतापराव शिंदे, शिवाजी पाटील, संतोष पाटील. पत्रकार बंधूंचा सुद्धा अंकुशभाऊ सत्कार करून घ्या. सर्व पत्रकार करून घ्या. कुस्ती पहा. काय त्या shivraj rakshe तब्येत आहे बघा. सहा फूट दोन इंच उंचीचं पोरग. डब्यानं तूप मगा सांगितलंय. त्याच तोलात मोलाचा शाटी कुमार. सुंदर एकेरी पटायला लागला shivraj rakshe. गेल्या गेल्या कब्जा घेतला. दोन्ही पैलवानांची तब्येत बघा. लिटरानं दूध आणि डिचक्यानं थंडाई प्यायला लागत्या, तवा अशी तब्येत होत्या. पोकळ घिसा, पोकळ घिसा, पोकळ घिसा, पोकळ घिसा, पोकळ घिसा. संपलेल्या कुस्तीमध्ये shivraj rakshe विजय. सर्वांचं उपस्थित राहिल्याबद्दल, शांततेचं सहकार्य दिल्याबद्दल जाहीर आभार, जाहीर आभार, जाहीर आभार. धन्यवाद. संपलेल्या कुस्तीमध्ये शिवराज.